पुण्यामधील हे ड्रग्ज प्रकरण दिवसेंदिवस वाढतंय, त्यामुळे मनसे आक्रमक झालेली आहे. फर्ग्युसन रोडवरील बार समोर मनसेने आंदोलन केलंय. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणी मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. फर्ग्युसन रोडवरील बार समोर मनसेने आंदोलन केलंय.
पुणे पोलिसांच्या सहकार्याने इथे ड्रग्जची एक विक्री केंद्र चालू केलेले आहे. हे आम्ही त्यांना एक या ठिकाणी इशारा देतोय की अशा पद्धतीनं तुम्ही स्टॉल लावून ड्रग्ज चालू करू नका पुण्यात. हे दिवस पुण्यात येऊन देऊ नका. पुणेकर तरुण तुमच्याकडे आशेने बघतोय. आम्ही पूर्णपणे पोलिसांच्या साथ देत आहोत, पोलिसांना आम्ही सहकार्य करतो. मागच्या वेळेस पण आम्ही सह्यांचं आंदोलन करून पुणे शहराने मनसेने सन्माननीय अमित साहेबांनी याबाबतीत खूप आग्रही भूमिका घेतली आहे की पुणे शहराची ओळख विसरता कामा नये. इथल्या तरुणांची आमची बांधिलकी आहे, इथल्या तरुणांचं भविष्य हे इथे कुठेतरी धुळीस मिळता कामा नये, हे आम्हाला खूप वाटतं. यासाठी ही जी घटना घडली ही आत्ताच फ्रेश, आम्हाला वाटलं होतं एवढे पब बंद केलेत, एवढे क्लब बंद केलेत, काय बंद केले?
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहे. रोहन, खरं तर पुण्याची ओळख हे शिक्षणाचं माहेर घर म्हणून ओळखलं जातं, मात्र दुसरीकडे आपण पाहतोय सरेआम हे इथे ड्रग्सची विक्री केली जाते आणि युवक युवती, अल्पवयीन युवक युवती यामध्ये गुंतलेले आपल्याला दिसून येत आहेत आणि यासाठी आज मनसेने आक्रमक आंदोलन देखील केल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती.
जान्हवी, खरं तर आज पुण्यामध्ये विविध ठिकाणी जे आहे ते अशा प्रकारचे आंदोलन, निषेध जे आहे ते केलेलं पाहायला मिळालं. मोठ्या प्रमाणामध्ये सगळेच जण जे आहेत ते या ड्रग्ज विरोधात जे आहेत ते आता समोर आलेले पाहायला मिळत आहेत. विरोधकांकडून सडकून टीका देखील मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती सध्याच्या घडीला केली जाते आणि यामध्ये जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी सगळ्यांकडून केली जाते. मनसेने देखील अशाच प्रकारचं आंदोलन जे आहे ते काही वेळापूर्वी छेडलेलं पाहायला मिळालं.
जी जी
अगदी त्याच बारच्या समोर ज्या ठिकाणी ड्रग्जचं सेवन केल्याचा व्हिडिओ समोर आला होता त्याच ठिकाणी जे आहे ते मनसेने अशा प्रकारचं आंदोलन केलं आणि प्रतिकात्मक ड्रग्जची मुक्तपणे जी आहे ती विक्री टेबल मांडून जे आहे ते फर्ग्युसन रस्त्यावरती करत पोलीस प्रशासनाला जे आहे ते धारेवरती धरल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे हे सगळे आक्रमक पवित्रा घेत या सगळ्या लढाईमध्ये, ड्रग्जच्या विरोधातल्या लढाईमध्ये जे आहे ते समोर आलेले पाहायला मिळत आहे.
जी
त्यामुळे प्रशासन नेमकं आता हे सगळं कसं काय हँडल करणार आहे आणि ड्रग्जचा विळखातून पुण्याला कसं मुक्त करणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
जी अगदीच. धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.